गौरीशङ्करयो शचीमधवतो.
यात एक विशिष्ट सौंदर्य आहे की दोन व्यक्तींनी त्यांचं जीवन एकत्रितपणे गुंफणे, स्वतःच्या पलीकडे विचार करणे, अनुभवणे आणि स्वतःच्या वैयक्तिक स्वरूपाच्या सीमा मिटवण्याचा प्रयत्न करणे, याला विवाह म्हणतात. भविष्यातल्या पिढ्यांचं जीवन यावर अवलंबून आहे की विवाह किती मंगल आहे. तर तो अत्यंत शुभ आणि कृपामय पद्धतीने होणे त्यांच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. ही विवाह प्रक्रिया, जिला भूतशुद्धी किंवा तत्वांचे शुद्धीकरण म्हणतात, यावर आधारित असेल. आम्ही हे इच्छितो की त्यांनी विचार, सहजीवन, भावना, शरीर या पलीकडे जाऊन तत्वांच्या पातळीवर एकत्र यायला हवे. हे जीवन फक्त पंचतत्वांचा खेळ आहे. तो म्हणजे भूमी, जल, वायू, अग्नी आणि आकाश. आपण या पंचतत्वांना किती प्रमाणात शुद्ध करतो यावर आपल्या जीवनाचे स्वरूप आणि गुणवत्ता आणि भव्यता निश्चित होते. या पंचतत्वांचे शुद्धीकरण अनेक वेगवेगळ्या पातळ्यांवर होऊ शकते. हा विवाह देखील त्या दिशेने छोटा प्रयत्न आहे. या प्रक्रियेचे स्वरूप असे आहे की ती फक्त वधू आणि वर यांच्यासाठीच नाही, तर जे कोणी याचे सहभागी आणि साक्षीदार होतात त्यांनाही काहीतरी लाभ होतो.
भूतशुद्धी विवाह प्रक्रिया ही विवाहित आणि विवाह करणाऱ्या जगातील कोणत्याही भागातील जोडप्यांसाठी उपलब्ध आहे. ही प्रक्रिया सुमंगला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या विशेष प्रशिक्षित स्वयंसेवकांद्वारे आपल्या पसंतीच्या कोणत्याही ठिकाणी आयोजित केली जाऊ शकते.